जसा बुवाचा पहिल्या बारीत इतिहास सांगितला तसं शेण खाल्लं की नाही बुवानी? मग ह्याच्या व्यतिरिक्त महाकाळ बुवा कोण आहे सांगा मला. ह्याची उडी इथपर्यंतच आहे, कुठपर्यंत? जसं पहिल्या बारीत मी सांगितलं होतं, गाऊनवर अर्जुनाचा धनुष्य, द्रौपदीचा विषय, विझवताना गाणे फाटल वगैरे. ह्याच्या व्यतिरिक्त बुवाने काय गायलं का? गायला? अरे तू कोण नाहीस, पाणी कम चाय आहेस या पूनम आगरकर समोर, एवढं लक्षात ठेव. बुवा, पहिल्या बारीची सुरुवात ही स्तवनापासून करायची असते बुवा. याला पहिल्या बारीतच मी एवढी भारी पडली. माझी गवळण काय होती? कान्हा तुझी र पिचकारी कशी खालून फुटलेली हाय. आता एका माझ्या एका गवळणीवर बुवा एवढा तापला आणि ज्याने चिठ्ठी पाठवली त्याला धमकी देतोय, तू कोण आहे, तो कोण आहे, तो कोण आहे. अरे तो तुझे बरोबर मारून गेला, लक्षात ठेव. आणि वैभव नावाचा कोणतरी सबस्क्रायबर आहे, त्याने पण ह्याची उचलून मारलेली आहे बरोबर मस्तपैकी. हा हा लय भारी काम केलंस दादा तू, माझा सॅल्यूट आहे तुला. आणि एवढी तुला लाज वाटते ना, एवढी शरम वाटते ना बुवा? हा घाबरला की नाही? ए बुवा, निघाला का धुवा तुझा खालून? हा गेली का हवा तुझी? हा अरे ह्याच्यामुळेच पूनम आगरकरला सगळे घाबरतात, लक्षात ठेव. नवसाला माझ्या हा पावलाय ग, गडवई गावचा गणपती ग.
जाधव साहेबांचा लाडाचा देवा, जाधव साहेबांचा लाडाचा देवा, कसा लाडाने पाटावर बसलाय ग. अरे नवसाला माझ्या हा पावलाय ग, नवसाला माझ्या. तो बरोबर याची मारून पळालाय. म्हणे माझी बारी टाकू नका, माझी बारी टाकू नका. जाऊन बस बायकोच्या हातात बाव बांगड्या भरून. हा, त्या बांगड्या भर बायकांच्या हातात असतात त्या. हा, आणि असं नाचतो हिजड्यासारखा. हा, अरे तू नक्का नक्की कोण बाई आहेस की बाप आहेस की मधलाच आहेस? हा, घेणार आहे पुढे पुढे विषय घेणार आहे मी. बुवा, आता मी याला काय बोलू? मी गवळण गायली होती, ती अहिर भैरव रागामधली होती. तेव्हा मी शक्तिधुऱ्याची डबल बारीची गायिका एक नंबर खारगाव मसळ्याची पूनम आगरकर. बुवा, तुला स्वरज्ञान नाहीये, रागज्ञान पण नाहीये, त्यामुळे ते हेच बोलणार. शक्तिधुऱ्याची डबल बारीची हे जुनं गाणं आहे, मी सांगितलं, पण त्या गाण्याचा राग तो होता म्हणून मी गायलं. थोडंसं गायलं आणि संपवलं की नाही? हा बुवा, तुला चांगल्या गुरुकडे जाऊन शिकायची गरज आहे. हे नुसतं फालतू गाऊन इथे काय होत नसतं. हा, तू जर गाणं काढलं गा, गाणं काढलं असशील ना तर मला पण गाणं काढता येतं बरोबर, समजलं ना? ते कसं काढते ते बघ आता. तुला काय आज रात्रभर सोडणार नाही मी. आणि माझ्यावरती रसिक जनांच्या वळल्या किती नजरा, नजरा, दिलबरा करते तुम्हा.